नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. संभाजी ब्रिगेड पक्षाच्या वतीने डॉक्टर अभय दादा पाटील यांना जाहीर पाठिंबा संदर्भात पत्रकार परिषद संपन्न. संभाजी ब्रिगेड कार्यालय अकोला येथे आज दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला सौरभदादा खेडेकर, डॉक्टर गजानन पारधी, गजानन भोयर यांनी अकोला लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांना संभाजी ब्रिगेड पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेड पक्षाचे पदाधिकारी तथा काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
कानाकोपऱ्यामध्ये एक विचारशील युवक, एक पिढी घडवण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून झालेलं आहे. संविधानिक जी काही मूल्य असतील ती रुजवण्याचं काम, आपापसातले जातीमधले जे काही भांडणं असतील, धर्मामधल्या जे काही दंगली असतील, हे थांबवण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून निश्चितपणे झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक काम करत असताना राजकीय जी काही आपली ओळख आहे ती कुठेतरी आपली निर्माण झाली पाहिजे, राजकीय आपला हस्तक्षेप असला पाहिजे या भावनेने 2016 साली संभाजी ब्रिगेडने राजकीय भूमिका घेतली आणि स्वतःला पक्ष म्हणून घोषित केलं. त्यानंतर काही निवडणुका आम्ही लढलो, निश्चित काही अपयश आम्हाला आलेलं आहे. 2022मध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये जी काही संविधानिक मूल्य जपण्यासाठी, रुजवण्यासाठी संभाजी ब्रिगेड काम करत आहे, जी लोकशाहीला घातक अशी सुरुवात बीजेपीनी, RSSनी या महाराष्ट्रापासूनच केली आणि शिवसेना संपवण्यासाठी जे काही प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस कदाचित आमचे काही वैचारिक मतभेद हे शिवसेनेसोबत असले तरी मूळ जो काही संघर्ष आहे हा समजून घेऊन आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पाठिंबा जाहीर केला. त्या दृष्टीने शिवसेनेसोबत आमची युती आहे. नैसर्गिकदृष्ट्या आम्ही महाविकास आघाडीसोबत आज आहोत. त्यामुळे महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार महाराष्ट्रभर उभे आहेत त्यांना सहकार्य करण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे वेगवेगळे नेते हे महाराष्ट्रभर फिरत आहेत. आज त्याचाच एक भाग म्हणून अकोल्यामध्ये मी आपल्याशी संवाद साधत आहे. जी काही आज आपल्या देशामध्ये एकंदर परिस्थिती आहे, आज महिलांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, बेरोजगारी आहे, महागाई आहे, हे सगळे प्रश्न कुठेतरी बाजूला ठेवून जे काही मोठमोठे आकडे आपल्याला सांगितले जातात वेगवेगळ्या माध्यमातून आणि जे काही प्रचारतंत्राच्या माध्यमातून जी काही भूलथाप जनतेची चालू आहे याच्यासाठी जागरूकपणे काम करणं ही आज महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने आवाहन करण्यासाठी मी आज इथे उपस्थित झालेलो आहे.
आज एकीकडे जेव्हा आपण 5 ट्रिलियन इकॉनॉमीची गोष्ट करतो, तर सोबतच 80 कोटी लोक हे जर दारिद्र्य रेषेखाली असतील आणि त्याचा मोठा गावाजावा करून जर जाहिरात केल्या जात असतील, तर हे अभिमानाचे निश्चितपणे लक्षण नाही. त्याच्यामुळे हे फसवी जे काही प्रचार यंत्रणा या देशामध्ये काम करत आहे, त्यासाठी महाविकास आघाडीच्याच पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आपल्या तोंडाचीच आकाशवाणी करून जनतेपर्यंत हे सगळे प्रश्न आणि मुद्दे घेऊन जाणं अपेक्षित आहे. त्या दृष्टीने आज आम्ही महाराष्ट्रभर फिरत आहोत. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि संपूर्ण संभाजी ब्रिगेड जो काही परिवार आहे त्या परिवाराच्या वतीने अकोला लोकसभेचे जे उमेदवार आहेत श्री अभय पाटील यांना आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत आणि ताकदीने त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.